नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर आता घरकुल योजना 2025साठी जे काही लाभार्थी आहे अशा लाभार्थ्यांना मोफत वाळू मिळणार आहे. तर 5 ब्रास इतकी वाळू लाभार्थ्यांना मिळणार आहे. तर याचा GR आलेला आहे. तर नेमकं काय आहे GRमध्ये थोडक्यामध्ये पाहूया. तर त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला मिळत राहतात. तर इथे बघू शकता, वाळू रेती निर्गती धोरण 2025, 30 एप्रिल 2025चा हा GR आहे, महसूल व वन विभागातर्फे काढण्यात आलेला. तर नेमका शासन निर्णय काय आहे थोडक्यात समजावून घेऊया. तर केंद्र शासनाच्या पर्यावरण, वन व वातावरणीय बदल मंत्रालय, भारत सरकार यांच्याकडील दिनांक 28 मार्च 2020च्या अधिसूचनेतील अपेंडिक्स 4मधील अनुक्रमांक 4च्या तरतुदीनुसार निश्चित वाळू गट तसेच पर्यावरण अनुमतीप्राप्त वाळू गटांपैकी जे वाळू गट लिलावामध्ये गेलेले नाहीत अशा वाळू गटामधून शासनाच्या विविध घरकुल योजनांच्या अंतर्गत पात्र लाभार्थ्यांकरता स्वामित्व धन न आकारता कमाल 5 ब्रासपर्यंत वाळू उपलब्ध करून देण्यात यावी. म्हणजेच कुठलेही पैसे न आकारता 5 ब्रासपर्यंत मोफत वाळू देण्यात यावी. तसेच अवैध उत्खनन व वाहतूक प्रकरणी तसेच इतर कोणत्याही कारणामुळे शासनाने जप्त केलेली वाळू देखील विविध घरकुल लाभार्थ्यांना स्वामित्व धन न आकारता उपलब्ध करून द्यावी. शासनाच्या विविध घरकुल योजनांच्या अंतर्गत पात्र लाभार्थ्यांची यादी गटविकास अधिकारी यांच्याकडून प्राप्त झाल्यानंतर लाभार्थ्यांना स्वामित्व धन न आकारता कमाल 5 ब्रासपर्यंत वाळूसाठी तहसीलदार यांनी जवळचा वाळू गट नमूद करून ऑनलाईन पासेस उपलब्ध करून द्यावेत. याकरता संबंधित लाभार्थ्यांनी तहसीलदार यांच्याकडे अर्ज करण्याची आवश्यकता नाही. तसेच तहसीलदार यांनी उपलब्ध करून दिलेले ऑनलाईन पासेस डाउनलोड करून संबंधित ग्राम महसूल अधिकारी व ग्रामसेवक किंवा ग्रामविकास अधिकारी यांच्यामार्फत 15 दिवसाच्या आत घरकुल लाभार्थ्यांना घरपोच उपलब्ध करून द्यावे. म्हणजे जे काही पास आहेत ते लाभार्थ्यांना घरपोच मिळणार आहेत व त्याची पोच पावती घेऊन योग्य ती नोंद ठेवण्यात यावी. तहसीलदार यांनी घरकुल लाभार्थ्यांना पास उपलब्ध करून दिल्याच्या दिनांकापासून 1 महिन्याच्या आत वाळू उचल करण्याची जबाबदारी लाभार्थ्यांची राहील. या कालावधीत वाळू न उचलल्यास हा पास आपोआप रद्द होईल. म्हणजे पास मिळाल्यानंतर एका महिन्याच्या आत तुम्हाला ती वाळू घ्यायची आहे. जर घेतली नाही तर तुमचा पास हा रद्द करण्यात येईल. तसेच ऑनलाईन पास उपलब्ध करून देण्यास काही तांत्रिक अडचणी अडथळा आल्यास तहसीलदार यांनी लाभार्थ्यांना ऑफलाईन पद्धतीने पास उपलब्ध करून द्यावे. तथापि याची नोंद महाखनिज प्रणालीवर घेण्यात यावी. म्हणजे जे काही महाखनिज ॲप आहे याच्यावरती नोंद घेण्यात यावी. या कार्यवाहीची संपूर्ण जबाबदारी संयुक्तरित्या तहसीलदार तसेच गट विकास अधिकारी यांच्यावर राहील. त्याचप्रमाणे अशा वाळू गटामधून इतर स्थानिक रहिवाशांनी त्यांच्या घराच्या बांधकामाकरिता वाळूची मागणी केल्यास कमाल 5 ब्रास मर्यादेत वाळू स्वामित्व धन रक्कम रुपये 600 प्रति ब्रास जिल्हा खनिज प्रतिष्ठान निधी व इतर अनुदेय रक्कमांचा भरणा करून घेऊन दिनांक 8/4/2025च्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या कार्यपद्धतीनुसार ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करून द्यावी. म्हणजे जे काही रहिवासी असतील स्थानिक, त्यांना जर लागत असेल वाळू तर त्यांनाही 5 ब्रासपर्यंत वाळू 600 रुपये प्रति ब्रासप्रमाणे मिळेल. म्हणजेच 5 ब्रासचे एकूण 3000 रुपये भरावे लागतील. तर अशा प्रकारे थोडक्यामध्ये हा शासन निर्णय आहे. तर तिसरा पॉईंट एक पाहूया. ग्रामपंचायत क्षेत्रातील शासकीय बांधकामासाठी वाळूच्या मागणीबाबत बांधकाम आराखडा विचारात घेऊन अशा वाळू गटामधून सदर बांधकामाच्या अंदाजपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेल्या दराने तथापि स्वामित्व धनाच्या रकमेपेक्षा म्हणजेच रुपये 600 प्रतिब्रास कमी नसणारे शुल्क आकारून वाळूचा पुरवठा करण्यात यावा. प्राप्त रकमेमध्ये स्वामित्व धन रक्कम, जिल्हा खनिज प्रतिष्ठान निधी व इतर अनुदेय रकमांचा समावेश असेल. यासाठी दिनांक 8/4/25च्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या कार्यपद्धतीनुसार वाळू उपलब्ध करून देण्यात यावी. तर अवैध उत्खनन व वाहतूक प्रकरणी जप्त केलेली वाळू विविध घरकुल लाभार्थ्यांना उपलब्ध करून दिल्यानंतर शिल्लक वाळूची दिनांक 8/4/2025च्या शासन निर्णयामधील तरतुदीनुसार विल्हेवाट लावावी. तर थोडक्यामध्ये जर तुम्ही घरकुल लाभार्थी असाल तर तुम्हाला मोफत 5 ब्रास ही वाळू मिळणार आहे किंवा जर तुम्ही स्थानिक रहिवासी असाल तर तुम्हालाही 600 रुपये प्रति ब्रासने मोफत, मोफत नाही तर 600 रुपये प्रति ब्रासने वाळू मिळणार आहे. तर हा होता थोडक्यामध्ये GR. तर ही घरकुल योजनेची महत्त्वाची अपडेट होती. तर जे काही लाभार्थी आहे नक्कीच ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नवीन अपडेट तुम्हाला मिळून जाईल.